राज्य उत्पादन शुल्क विभागाचं तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विषय आहे चपराशी पदाकरता निवड झालेल्या यांचे कागदपत्र पडताळणीकरता उपस्थित राहण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर जो आहे राज्य उत्पादन शुल्क विभाग जे आहे तर त्यासाठी चपराशी पदासाठीची प्रतीक्षा सूची निवड झाल्याने आपण कागदपत्र पडताळणीसाठी सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सहावा मजला, राज्य उत्पादन शुल्क भवन, प्लॉट नंबर चौदा पन्नास, महापालिका सभागृह, मार्ट फोर्ट, मुंबई येथे उपस्थित राहायचं आहे. कागदपत्र पडताळणीच्या वेळी जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या प्रमाणे आवश्यक सर्व मूळ कागदपत्र व त्यांची सुस्पष्ट छायांकित प्रतीसह दोन संच सादर करणे आवश्यक राहणार आहे. सदर कागदपत्र पडताळणीसाठी आपण गैरहजर राहिला तर आपणास सदर पदावर रुजू होण्यास स्वारस्य नसल्याचे गृहीत धरून प्रतीक्षा सूचीतील पुढील उमेदवारास संधी देण्यात येईल. याकरताचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे चपराशी पदासाठी निवड झालेले उमेदवार आहेत, त्यांचे डॉक्यु डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवाराची यादी यासोबत जोडलेली आहे. तो उमेदवाराचं नाव आहे, नियुक्तीचा शिफारसीचा प्रवर्ग आहे आणि शिफारस कार्यालय जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. तर हे संपूर्ण डिटेल जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात या टेलिग्राम चॅनलवर मी हे पी डी एफ उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा व अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.